<laughs> आई आली का इकडे?
ये ना काय वजे वजे येऊन राहिले रे, थकले ना का रे तुम्ही? मला तर असं वाटून राहिलं काही अंग टाकतो न काही नाही. राजू ते अंग इंग भाजी सोय आहे ना रे? मी अंग धुतो बापा, मला लय कस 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 तरीच होऊन राहिलं बाई रा.
<laughs> हो थांब ना, पहिले फ्रेश होता का? फ्रेश हो मग नंतर जाऊ. मग काही चहा कॉफी घेऊ ना काही?
पहिले अंग धुऊ दे मला.
चला मग बापू फ्रेश होऊन घेऊ आहे ना. हो बा पहिले फ्रेश होऊ दे मग जाऊ.
<laughs> योगिता श्याम राहते का तुझ्याजवळ? हा छान राहून राहिला.
राहू दे राहू दे राहू दे तुमच्या जवळच मग आता त्याले. हं? इकडे जरा एन्जॉय करू द्या आम्हाला दोघा नवरा बायकोले. स्वीटू वागवते योगिता त्याले, तू काही काळजी नको करू आता. आता मस्त आपण फुल एन्जॉय करू फॅमिली टूर, आपलाच टूर करून टाकू.
<laughs> काही नाही रे. ते दोघ जण आले पहिल्यांदा फिरायले, आता आपलं काय राहिलं, झालं एक पक्क. <laughs> घ्यावेले देव बाई योगिता. <laughs>
अरे बापू तसं काही नाही बरं, श्यामला आम्ही वागवतो, तुम्ही एन्जॉय. बाबा असं असं आहे पाहिजे बा. हा वा रे वा श्याम टाटा. पण कसं हसून राहिला तो.
आणि रडून पण नाही राहिला ना, खूप मस्त. ए श्याम कुठं आला तू? भूर आला भूर आला, बघ बघ किती छान आहे ना इकडे, बघ कसे उंच उंच झाड आहेत. श्यामला आवडलं इथे.
श्यामले वाटते वातावरणापेक्षा मामीच आवडली बा. हो ना रे श्याम, मामी आवडली ना?
हम्म मामी तर आवडलीच बा. अरे श्याम आ? <laughs> घ्या हो त्याले, जा रे तुम्ही तुमच्या रूम मध्ये फ्रेश व्हा.
हो दे बाई त्याले.
राहू द्या ना दादा, राहते ना तो.
अरे नाही नाही नाही, तो काय बाई दोन मिनिटं राहते, दोन मिनिटात लढते. जा तुम्ही आता फ्रेश व्हा आणि दे त्याला चाळीस जोडते.
ए चिकू चला चला चला, जाऊ द्या मामा मामीले, चला या आपण. ये मामी जर गमून राहिले बाबूले, विमानात बसून आला तर लय हरिकाला वाटते बाबूले. मामीला बसवलं तुले विमानात म्हणून मामीचा हरिक येऊन राहिला.
<laughs> आत्या पाणी तिकडे. आत्या येऊ का उचलेले? <laughs> मोठी आई थकली वाटते.
<laughs> नाही ते मस्त येऊन राहिले एन्जॉय करत करत, थकले नाहीत ते. <laughs> अन बाबा माझे सासरे हे सगळे मागे आहेत वाटते अजून.
हो ते मागच्या टॅक्सीत होते ना. चला येतात ते, फ्रेश होऊ घे त्याले. बापू हे साईडचंच कॉटेज तुमचं आहे? हो हो चालते.
माय बाई रत्ने ही अशी झोपडी गाडी केली होती. काय सांगा माय अशीन काही. बरं देव का बाई, चला ना माय त्या खोलीवर जा लागते त्या ह्याच्यात अं, काही हात पाय धुवा, अंग धुसा, अंग धुवा, कपडेला बदला. हा चला गरम पाणी बी आहे ना. काय रत्ने तू हेंबाडी हेंबाडीच राहशील आयुष्यभर. काऊन काय झालं बा आता काय केलं? एवढा मोठा समुद्र डोळ्याच्या पुढे आणि त्या नळाच्या खाली अंग धुतं काय? आ? गरम पाणी थंड पाणी, अव एवढं मोठं पाणी आहे, चाल बुचक नाही मारू दोन. <laughs> हो माय बाई, त्या आतून का जाता का? हा वैकुंठाले समुद्र होय ना तो, त्याच्यात बुचकण्या मारता का? नाही नाही माय जरा त्या खोलीवर तर तिथे हीटर आहे ना लागेल त्या बाथरूमात, ते अं, आपल्या घरच्या सारखंच गरम पाणी येते ना, चला अंग धुवून घेऊ. ते मग चांगलं राजून म्हणे ना ते ते त्या बोटाईत बसा लागते आणि त्याच्यात ते मग सकाळपासून आहे म्हणे, आता म्हणे जरसा आराम गिराम करा म्हणे, फ्रेश व्हा म्हणे, आणि चहा पाण्याला जाऊ म्हणे, काही खात खाणं गिणं नाश्ता गिस्ता, त्या पट्टेले भुका लागल्या तर चला मग.
तुम्ही इकडे आला म्हणून आले मी तुमच्या मागं सरकशी इकडे, मी गेलती खोलीवर. काय करून राहिला होतो की तरी चला ना, तो राजू कल्ला करून राहिला ना. अ माय मोठे बाई तुम्ही आला काय? हो ना, या देव का बाई पाय ना, म्हणतात की समुद्रात बुसक्या मारू, नळाच्या खाली अंग धुतल्यापेक्षा अति मोकळ्यात अंग धु. ते ढकलून देव का बाईले, तुम्ही धुवा म्हणा अंग, आपण नळाच्या खालीच धु. देव का बाई, देऊ का धक्का? सोपी नाही देव का बाई, धक्का देसान तर तुम्हाला वळीन सांग, मग एकली जाईन का, तुम्हाला बी घेऊन जाईन. <laughs> नाही माय, काही धक्का द्यायला पुरत नाही. मग चला माय बाई चला, तो राजू तिकडे बोलावून राहिला, ते ना अंग तोंड धुतले सगळे, कपडे गिपडे बदलले. तो म्हणे ते कपडे काढून टाका म्हणे रातभराचे ते इमानातले आणि तिकडचे, तर फ्रेश व्हा फ्रेश व्हा करून राहिले. चला ना अंग धु जरसं. हा चला, जसं बरं वाटते. चहा प्यायला चहा भेटते म्हणते ना, म्या म्हणलं मला चहा पाहिजे बाबू जरसा, तर हाय म्हणते ना चहा. चला हो चला बरं बाई, मी जातो बाई. म्या पा- पाणी सुरू केलं पण ह्या बाई इकडे दिसल्या म्हणून आली मी या बाईच्या अंग. चला हो देव का बाई, मग येऊ ना. हो माय बाई चल, हे दिसलं मला इकडे म्हणून आली. काय नजर फाकते मोठ्या वहिनी. हा <laughs> लयच बाई लयच साजरा आहे ना माय, मी आता सपनात नव्हतं पाहिलं की मी होती म्हणून. सांगा बरं काय थांग सागर आहे ना रा. खरं ना माय बाई, लयच मस्त साठी जावंच नाही, सारा थकवा चालला गेला वहिनी मला. नाही तर मला वाटत नाही की गेला गेला माय मी का झोपून राहतो काय करतो, मग आता वाटतच बसून राहाच नाही है ना. हो लय साजरा आहे, पण चला तू बोलावून राहिला तो तो म्हणते ते काय तर ती मग त्याचं बरं आहे ना, इतके सारे जण आणले ते ना, आणि सारे आपला हा येडाचा बाजार, त्याच्यानं त्याला वाटते की कोणी हरपलं नाही पाहिजे कुकडे. <laughs> तिकडल्या बीचवर जा लागते म्हणते ते, अजून लय लय हाय म्हणते ती काही ते ततीच हा, त्या खोलीत बोलावू म्हणे नाश्ता का तर ती चालता म्हणे कॅन्टीन गीत काही ते हाय बी हॉटेलीत, तर तशी चालता. चला मग एका जागी उभं राहू सगळ्याच्या मतानं करून, हा मग येऊ एका परी इकडे. हो माय चला. आलो म्हणलं आम्ही होती लक्षदीप हे. हो मी तर लक्ष्मण रेखाच म्हणू माय बाई, मला काही कळत नाही. <laughs> मग माय वासून चांगलं म्हणे लक्षदीप होय म्हणे हे. हो आलो ना होती मग पहा ना काय मोठा समुंदर होय, माय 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 डोळे फाकतात. हो एवढा मोठा होय. आमची मोरणा नदी लय लहान याच्यापेक्षा, त्याच्यापेक्षा लय मोठा. मग आता जातो अंगतून धुतो. आता किती समुद्र डोळ्याच्या पुढे असला तरी धुवा शेवटी बकेटीतच अंग लागते. बकेटीत अंग धुतो, कपडे गिपडे बदलतो ना. आलो इकडे जाता काही साडी गिडी घालतो का मी? आता इकडे तुम्ही देव का पहिले वयक्सानी नाही, आता इकडून जायलो का आता जरासा की साडी गिडी देतो टाकून. आता जरशी मस्त मी बी आता माडन होतो, मग वाचून लय माडन आहे. अ, योगिता ह लय साजरी आहे, तिच्या चान झालं बिचाऱ्याच्यानं. आता आपल्याला कुठे नशिबात होतं माय. ह येतो मग आता, तुम्ही कुठे जाऊ नका, नाही तर जसा निघे तिकडे तुम्हाला वल्ली पोयाची सवय आहे. या हिडवून त्या हिडोवर पळता, या हिडोला पहिले लाईक करा, लाईक बी करत ना ते काय म्हणतात ते याचे त्याले देना प्रसाद. आता आपण कसं आपल्याला प्रसाद भेटला की त्याच्यातला उलसाक प्रसाद दुसऱ्याला देत नाही का? हा तसंच तुम्हाला एवढा साजरा हिडिओ भेटला की हा हिडिओ दुसऱ्याला पाठवत जा. हा ते बी हसतात, <laughs> ते बी चांगलं वाटते है ना. आणि ते ते काय माई भासून सांगते मला याद राहत नाही माय. ते लाल बटन होय म्हणते कोणतं ते दाबा, काही फरक नाही पडत. मी म्हणतो ह्या पा उसक तिसक दाबल्यानं काय वाया जात नाही ना, फुकट आहे ना ते, दाबून द्या. दाबलं काय <laughs> फार सुद्धा. येतो मग मी अंग धुवून.
आत्या हा असं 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 इकडे पाय ना आता. कसं हो माय, हे कसंच्या कसं दिसते बाय शीटू. योगिता ते आम्हाला दाखवता तो ड्रेस नाही घेतला आहे ना? हे काय दिसलं माय असं बॉडी बिल्डर सारखे दंड दिसून राहिले माय माय सारे. साजरं लागते का हे? आणि खालून काय माय लुंगी <laughs> हवाई लागते माय. <laughs> आत्या बरं आहे ना मग, हवा लागते तर. <laughs> काय आत्या मस्त दिसून राहिला. तुम्हाला म्हटलं होतं ना डाय करा, डाय केला असता तर आता मॉडर्न कशी मॉडेल दिसून राहिली आमची पांढऱ्या केसातली. <laughs>
<laughs> आत्या या दोघी तुला सोंग करून राहिल्या.
हवा हा मजा का करता का मला पाहिजे? मला म्हणतात आत्या असं पाय कर, आत्या असं कर. हा का हसता का मला मनातल्या मनात? नाही हो आत्या, तो राजू काही बोलते खान रे राजू थांब ना, आत्याची लय मजा येते ना. आत्या आत्या हा बाय, आता तिकडे तिकडे फिर. अरे राजू फोटो घे ना तू.
लावला ना बापू कॅमेरा, शूटिंग चालू आहे. करा आत्या. <laughs> मस्त
हो हो चांगलं चांगलं फोटो घे ना, शूटिंगच्या बरोबर फोटो घे ना.
<laughs> फोटो चालू आहेत. आत्या तू दुसरा ड्रेस घालून ये आता. योगिता बसायला त्या आत्याच्या या ड्रेसवर फोटो घेणार.
आता नाही हे कोण आलं? ओ my बाई आवा आ म्हणला योगिताची आई पाना पाना माय ननद पाना माय देव का बाई होत नाही आ. माय बाई देव का बाई देव का बाई ओ my लय होऊन राहिलं रे. आ थांबू आई. आई का तुम्ही कोण नाही घातले कपडे? अमाय तो ड्रेस मला घातलाच नाही जाऊन राहिला माय, कुकून घाला आणि कुकून काढा काही समजूनच नाही राहिलं मला. योगिता आम्ही पसंत केलती ते ड्रेस नाही घेतले का देव का बाई? तुम्ही हा पसंत केलता का? माय तो काळ्या रंगाचा फरक पसंत केलता ना मग? आई <laughs> ते तो नव्हता चांगला. अहो रत्ने या योगितानं फसवलं आपल्याला. दाखवले ते निळ्या रंगाचे टोंगाच्या खाली साजरे फरक घेरदार आणि घेतले ओशे. पाय ना माय मुल तर वाटून राहिलं जशी काही मी पैलवानच हाव. अन असं बांधल्यासारखं दिलं बाई हे पोटाले बांधून माले निरा फिट फिट झालं माय बाई. झालं का फोटो काढला? आता काढतो पोट्या मी हा ड्रेस साजरा नाही लागत, माणसं संग आहेत काय म्हणतील माय. नाही ना नाही ना आत्या काढू नका काढू नका, थांबा थांबा थोडा वेळ, आपण सगळ्यांचा ग्रुप फोटो घेऊया ना. ताई झाला ना आपण ड्रेस बदलून येऊ ना. का हो रत्ने त्या कोणी घातला व? का हो योगिता तो सासूले नाही घेतला का असा ड्रेस? माय मा का एकटीचा हसा केला का? नाही ना त्या सगळ्याच जणांचा आहे ना. आई तुम्ही का नाही घातला ड्रेस? आई तू का नाही घातला का? तुला म्हटलं ना माझ्याजवळचा आहे तो टॉप घाल म्हणून एक. नाही बाई ही योगिता मी नाही घालत बाई, ते म्या काहीच नाही घातला आयुष्यात. आम्ही तर रोजच असे बॉडी बिल्डरचे कपडे घालून हिंडतो. काय इन बाई, मी आता जन्माला आली त्यापासून नाही घातलं माय, मा बापा नाही नाही दिलं असं काही, ते जगा असंच आहे माय फक्त. हे आता हे तुमच्या पोरीनच केलं माय असं मा सोंग पा, आणि तुम्ही घालत ना म्हणता घाला जी, काही होत नाही. अति कोण आहे आपल्या वैकीचं? आ योगिता तो आईली बी देवा माय झाले का रे फोटो? हे सोड बाई योगिता, हे पोटाले लय माय जड जड उंदराला बाई निरा मुलं वाटते बांधलंस का काय? हो ती मानीच्या तो तीन काय माय हे दंड पाय ना माय काय दिसून दिसून राहिले माय बाई, असं वाटते मी पैलवानच आला कुठचा. आता कुस्ती खेळायले. <laughs> काय माय योगिता सगळंच केलं त्या ननद बाईचं. देवका बाई लय सोबून राहिल्या पण. अयो राजू घेणं घेणं साजरे फोटो घेणं देवका बाईचे. घरी गेले की समजेले दाखवतो मी सारा येत आहेत दाखवतो देवका बाईचे असे फोटो. घेणं घेणं साजरे फोटो घे. काय म्हणते रे तुझी माय काय म्हणते?
मग काही नाही म्हणत बाई, माय म्हणते आत्याला चांगली दिसून राहील म्हणते.
हा हाच मग मी साजरी आवारात ने आता काय पाहतो वयात होती की नाही त्या बाबतीत अशी दिसो मै बाई लख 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 जाय की मा तेज निरा. आता का आता गेलं जरस रूप ओसरलंच म्हणा. त्या मनानं अजून काय मी म्हातारी नाही दिसत का हो शिटू? अजूनही नाही आत्या, तुला अजूनही कोण पाहिलं ना तर लट्टू ते लट्टू. हम्म द्या नारळाच्या झाडावर द्या चढून आत्याली. येते ना त्या हळूहळू हापंडवर. काय वर्ष योगिता साधा ड्रेस घ्या लागत होता त्याले. आम्ही चांगले फराक काढले, मलाही बदलला तुम्ही मी नाही घालत बाई. मग ते कसंच घेतलं शिन काही नाही ना आई मस्त घेतला ना. चला चला आपण ड्रेस बदलून येऊ सगळेजण आता. चला तुम्ही पण चेंज करा ड्रेस. आणि तुम्ही तुम्हाला बरमुडे घेतले होते ते कोणी घालून राहिले?
हम्म, हे चांगलं आहे ग, मस्त आहे ना.
ये ना बट्टे हो तुम्ही ये ना ड्रेस बदलून. मला त्याला काय किती सोंग करून दिला तुम्ही का समजा तरी मला का दुरून मजा पाहता का? नाही वा आत्या चला मी येतो ड्रेस बदलून येतो मी.
आता आता थांब थांब, मी त्या अँगल घेतो तुझा फोटो जरा थांब. अरे राहणार सगळेजण उभे राहणार आत्याच्या बाजूले.
आम्ही सोबतो माय तो आत्याले. आत्या पाहिजा फक्त माय बाई बाजून उभं राहतो म्हणलं देव का बाई. नाही तर माय बाई देसा नव्हतीच गचंडी मले. तुम्ही तर बाई मले त्या लाल मातीतला पैलवाना दिसून राहिले बाई कुस्ती खेळणारा. ए ग आई ये. हो आली माय.
अरे इकडे पाहणं.
बाई हो फोटो इकडे काढून राहिले नाही इकडे पहा माय.
स्माइल प्लीज आत्या. मस्त.
हा मस्त मस्त काही नाही. चला जावा तुम्ही समजा जणी या ड्रेस घालून. का मला एकटीला दिला का ड्रेस घालून? <laughs> म्हटलं देव का बाई मला बाई नाही बाई दंडार तो ड्रेस मी नाही घालत ना माय, मी साडीतच बरी हाव ना माय बाई. हा म्हटलं योगिताची आई योगिता सांगतो आईले ड्रेस घालाच लागीन नाही तर मी बोलणार नाही. येणार आहे झाडावर जाऊन बसीन, बोलणारच नाही मी कोणा संग. <laughs> कशी दिसते मी? आहो इथं राजू कशी दिसते मी?
हो ऐकेल ना कोणी. मस्त. पण योगिता एकच हृदय आहे ग माझ्याकडे आणि ते एकच हृदय तू किती वेळा जिंकशील आणि मी सुद्धा ते एक कुलत एक हृदय किती वेळा हारू तुझ्या समोर.
<laughs>
खूप सुंदर दिसते. जेवढं हे वातावरण रोमॅन्टिक आहे त्यापेक्षा काही गुणांनी तू सुंदर दिसत आहे.
असं? पण तुम्ही का नाही ड्रेस चेंज केला?
अरे बा, हे येईल इकडे तिकडे नेऊन नुसतं माझी घाण चालू आहे. आत्या काय म्हणते तर अं, ते स्वीटूचे सासरे काय म्हणतात, तर बाबाच काय म्हणतात, तर <laughs> काय एकाचं एक चालू आहे का? तुझ्या आईला ऍसिडिटी झाली होती, त्यांना ऍसिडिटीचं औषध दिलं.
ओ हो आईला पण ॲसिडिटी झाली होती, ते तिला सवय नाही आहे ना. आणि ते कसं का तिने थोडं टेन्शनच घेतलं होतं. तिला असं वाटलं की बापरे कसं जाणार कसं जाणार, विमानात पहिल्यांदा बसली ना माझी आई त्यामुळे.
नाही नाही असं काही नाही. मला वाटतं आपल्या इथले सगळे जण विमानात पहिल्यांदाच बसले. <laughs> काही एवढा विषय नाही, चालतेच आहे तेवढं काय आहे आपल्याला समजून जाते कोण नवीन आहे. नाही दिलं मी त्यांना ऍसिडिटीचं औषध दिलं, आता थोडा आराम करतील त्या. बरं इथे काढायचे आणखी फोटो का जायचं तिकडे? अरे स्वीटू ये ना ये ना.
<laughs> स्वीटू ताई या ना.
त्या गोब्याला आज ये रे गोब्या, ये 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 ये, फोटो घालते का, फोटो घालते का बेन या?
हम्म फॅमिली टूरचा हाच एक ड्रॉबॅक्स आहे, काही वेळच भेटत नाही दोघांना, सगळेजण असतातच इकडे तिकडे. जाऊ दे, पण मज्जा येऊन राहिली. आणा ना त्याला, आणा.
<laughs> अरे अरे कोण पाहुणे या ना बापू. नाही नाही बा, चालते चालते, मी इकडे थांबतो. ए बाई वा, काय मस्त वातावरण आहे राजीव नाही आजचं, पण जसं दमट वाटते का राव? हा हो ए बाई बा, ते या समुद्राच्या ना दमट राहते ना, यानं गरमा चालते ना, जरी हे पाणी दिसते पण हे अं, गरमा चालते म्हणतात, बरोबर आहे बा. मी बी ऐकलं होतं समुद्राच्या काठी लय दमट होते, पण वातावरण लय साजरं वाटून राहिलं नाही राजा? सांगा बरं आता, अशी झोपडी आणि जापडी आपण वावरात किती खेप करतो, पण ते त्याच्यापेक्षा जसं भारी वाटून राहिलं ना. <laughs> हा ते तर आहेच. हा बरा योग आला राजू, तुमच्या ज्यानं आला बा आमचा योग, नाही तर आमचा काय योग नव्हता येत. काय खोटं सांगा, खरं सांगतो, जवळपास गेलो आम्ही पंढरपूर तुळजापूर येते, पण असं लंबा पड असून एवढं इमानानं जाणं येईन ते आपल्या सुचतही नव्हतं, खरं सांगतो बा, पण ते तुमच्या ज्यानं झालं बा. नाही नाही, आपलं काय बा, ते राजूचं आणि योगिताचं आहे बा, ते दोघांचाच आहे तो प्लॅन, आपलं काय नाही म्हणलं. हे बाई बा लय मा पोरगा होता कॅनडा होता आपला पोरगा, तर आपण काही गेलो तर नाही काही काही योगच नाही आला तसं तो ड्युटीच्या निमित्तानं तसं ते इमानाचा प्रवास त्याचा हमेशाच जशी त्याच्या त्याला त्याची सवय, आणि आपलाही पहिलाच योग आहे हा. असं का? ह ना, नाही बरं झालं बरं झालं. बरं ते हे नाही दिसले, ते शांताराम भाऊ नाही दिसले? ते काय आले ना, या हो ये बा या इकडे, तुमची जात काढली. <laughs> मी तिकडे शोधून राहिलो म्हणलं बा कुकडे गेले ना, म्हणलं ते ती खोलीत जा का बसेल. नाही नाही काय खोलीत बसता, आधी साजरा खुर्च्या होत्या येत म्हणलं चला म्हटलं बाई बोलले होती बसू जरसं. हो हो हं. ते टीव्ही गिव्ही आहे त्या खोलीत, जरसं बातम्या घेतल्या म्या, अं, मग तुमच्याच खोलीत आलतो पाहिले तर कोणी दिसलं नाही मले. हो या बाया गेल्या ते फोटो काढायले. <laughs> हा, आम्ही आलो होती बसलो. हो बापा, या बाया जातो ते धुम चालू आहे बापा निरा फोटोची, ते न्यारे न्यारे कपडे घालणं आणि फोटो काढणं का त्या तेच करतात का काय सांगा हो ती आता. <laughs> वायचं चालतेच आहे, या बसा दिले खुर्ची या बा, या मा खुर्चीवर बसा. अरे नाही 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 नाही, राहू द्या राहू द्या राहू द्या, मी उभा राहतो घंटाभर, काही एवढा फरक नाही पडत. अरे <laughs> इथं दोनच चेअर आहेत ना, अं, तिकडे तिकडे आहेत तीन चेअर, तिकडे बसा सगळेजण. हो चालते चालते, ती वय बॉल खुर्ची नाही होती असं लावून देत नाहीत. नाही नाही बाबा, त्याचं अरेंजमेंट असते ते, ते- ते तसंच असते ते. तिकडे चला ना, तिकडे बसताय का? हो चल चल तिकडे चल म्हणलं ये बाबा तिकडे बसू म्हटलं ते ती खुर्ची नाही आणतायत म्हणते, ते ते लोकांचं ते लावेल असते म्हणते, तर तिकडे आहेत तर तिकडे बसू मग. अरे हो चालते चालते. अरे तुम्ही कपडे कपडे चेंज करायला लागत होते का? आले रे साजरे आहेत आमचे कपडे. <laughs> नाही आता परिस्थिती पाहू आता, इकडे इकडे जरा इकडचे कपडे घाला ना जरा. <laughs> अरे राजू, तो सासरे आले न तो बाबाले ब- घाल बा ड्रेस साजऱ्या, आपण तर मस्त आवा याच्यातच. <laughs> काहून हो, काहून तुम्हाला नाही बदला लागत का ड्रेस? नाही नाही बा, आपण यातच बरा आहो बा, सदरान टोपी आपलं हे लखला बाय आपल्याला. हो तशी त्याला संस्कृती पाळणार आहेत बुवा, मग टोपी गिपी हे ते. <laughs> हो हो हो. नाही नाही बरोबर आहे, चांगला आहे ना. हो बा, आपला हा पेहराव फिक्स आहे. आता यायले कुठे सांगू की हा पेहराव जर उतरला तर अंदर चड्डी फाटेल आहे.